विद्यार्थी मित्रो, आजच्या बोधकथेचं नाव आहे गरज सरो आणि वैद्य मरो. वैशाख महिना. दोघे प्रवासी प्रवास करत होते. सूर्य वर येऊ लागला तस तसा उष्म्याचा त्रास वाढत चालला. त्या रणरणत्या उन्हात चालणे त्यांना असह्य वाटू लागले. उष्मा फारच वाढल्याने प्रवासी हैराण झाले. थोडी का होईना पण सावली आणि घटकाभर विश्रांती मिळवण्यासाठी ते दोघे आतुर झाले. दूरवर त्यांना पानांनी गच्च भरलेले एक झाड दिसलं. त्याच्या सावलीत बसण्यासाठी त्यांनी आपला वेग वाढवला. थंडगार सावलीत त्या दोघांनी बैठक मारली. थोड्याच वेळाने ते तेथेच आडवे झाले. जागे झाले तोवर ऊन उतरलं होतं. ते दोघे उठून बसले. एकाचं लक्ष वर झाडाकडे गेलं आणि म्हणू लागला, अरे केवढं मोठं आहे हे झाड, पण काय कामाचं, ना फुल ना फळ, अगदी निरुपयोगी आहे हे. दुसऱ्याने त्याची त्याचीच रेस ओढली. म्हणाला, असलं झाड कोणा मूर्खाने लावलं कोणास ठाऊक, तोडून टाकण्याच्या लायकीचं आहे हे. त्यांचं बोलणं ऐकून झाडाला राग आला. त्याची पाने जोरात सळसळू लागली. झाड म्हणाले, मूर्खांनो, ऐन उन्हाच्या वेळी सावलीसाठी तळमळत होतात. माझ्या आश्रयाला आलात. मी थंडगार सावली दिली, ते इतक्यात विसरलात आणि माझ्या जीवावर उठलात काय? मी नसतो तर तुमचं काय झालं असतं? प्रवासी वरमले. त्यांनी न बोलता पुढचा रस्ता पकडला. तात्पर्य, आपल्याला मदत हवी असते तेव्हा मदत करणारा चांगला आणि गरज संपली की त्याला लाथाडायचं हे चालत नाही. नवनवीन बोधकथावरील व्हिडिओ पाहण्यासाठी Garudbharari चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.